श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कधी कधी आयुष्यात एक नातं असं भेटतं ज्याच्यासाठी आपण स्वतःला हरवून टाकतो. त्याच्या प्रत्येक अश्रूसाठी आपले हसू विसरतो आणि वाटतं हे खरं प्रेम असावं. पण जेव्हा तोच माणूस एक दिवस निघून जातो ना, तेव्हा प्रश्न उरतो, माझं प्रेम कमी पडलं का? का ते नातं फक्त गरजेपुरतं होतं? तेव्हा मन थरथरतं, स्वामी समर्थांना विचारतं, स्वामी खरं प्रेम असं का एकटं राहतं? एक तरुण होता, नाव शुभम. स्वभावाने शांत, प्रेमळ आणि विश्वास ठेवणारा. तो म्हणायचा, मी ज्याच्यावर प्रेम करतो त्याच्यासाठी शेवटपर्यंत उभा राहतो. त्याने एका मुलीवर मनापासून प्रेम केलं. तिच्या प्रत्येक दुःखात तो तिच्यासोबत होता, अगदी स्वतःला दुखवून सुद्धा. ती रडली तो जवळ होता, तिला गरज होती तो धावत आला. तिला जगाने सोडलं तो एकटाच उभा राहिला. शुभम म्हणायचा, हे नातं आपलं आहे, शुद्ध आहे, स्वार्थाशिवाय आहे. पण एक दिवस ती निघून गेली, एका संधीसाठी, एका नवीन माणसासाठी, एक सुखदायी भविष्यासाठी. शुभम मागे राहिला फक्त एक प्रश्न घेऊन, स्वामी ती मी तिच्यावर खरं प्रेम केलं, कुठे चुकलो मी? का गेली ती? का प्रत्येक वेळेस प्रेम करणाराच एकटा पडतो? तेव्हा स्वामीचं उत्तर त्याच्या मनात उमटलं, बाळा, काही नाती गरज असतात आणि गरज संपली की ती नाती विसरून जातात. तू ज्याच्यावर प्रेम केलंस ते तुझं पुण्य आहे, पण ती त्या प्रेमाची पात्र नव्हती हे कळणं तुझं शहाणपण आहे. सोडून गेलेल्या माणसामागे धावू नकोस, माझ्या चरणामध्ये ये. इथे नातं स्वार्थाचं नाही, इथे नातं विश्वासाचं आहे. शुभम शांत झाला. अश्रू होते पण राग नव्हता. त्याने स्वामीच्या मूर्तीसमोर एक हात ठेवला आणि एकच वाक्य म्हणाला, जे गेले ते गेले स्वामी, पण आता माझं मन फक्त तुमच्यात गुंतवतो. कारण या नात्यात स्वार्थ नाही, शुद्ध प्रेम आहे, अनंत विश्वास आहे. ह्यातून स्वामींना संदेश एवढाच द्यायचा आहे, स्वार्थी नाती आपोआप दूर जातात, पण स्वामी समर्थाशी जोडलेलं नातं हे कधीच तुटत नाही, कारण त्यामागे केवळ प्रेम आणि कृपा असते. तुम्हाला जर ही गोष्ट पटली असेल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण आम्ही आमच्या चॅनलवर स्वामी समर्थ विचार, प्रेरणा, सत्यकथा, अनुभव दररोज घेऊन येत असतो. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आमचा प्रत्येक व्हिडिओ हा थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.